नाशिक जिल्हा हा खरं तर कृषीप्रधान जिल्हा, शेतकऱ्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि याच नाशिकमधील एक शेतकऱ्याचाच मुलगा हा खरं तर कृषीमंत्री झालेला आहे. माझ्यासोबत माणिकराव कोकाटे आहेत. कोकाटे साहेब, NDTV मराठीकडून तुमचं अभिनंदन. काय आता नवीन वर्ष सुरू होतं आहे, कृषी मंत्र्याचा पदभार आता तुम्ही घेणारच आहात, काय विजन आहे, काय संकल्प आहेत नवीन वर्षाचा?
मी अद्याप पोर्टफोलिओ स्वीकारला नाही, म्हणजे घेतला नाही आणि आता आज किंवा उद्या मी तो पोर्टफोलिओ स्वीकारेल. आणि त्या संदर्भात मी गेला 2-4 दिवसामध्ये काही शेतकऱ्यांशी बोलतो आहे, काही अधिकाऱ्यांशी पण चर्चा करतो आहे. त्यामध्ये थोडासा अनियमितपणा त्यामध्ये जरा दिसतो आहे मला. त्या संदर्भातलं ट्रान्सपरन्सी कशी मेंटेन करता येईल, पारदर्शकपणा कसा ठेवता येईल या शेती खात्यामध्ये आणि शेतकऱ्यांना डायरेक्ट लवकरात लवकर लाभ कसा मिळेल DBTच्या माध्यमातून, आणि एखादं पोर्टल या ठिकाणी आणता येतं आहे काय, आणि ह्या पोर्टलच्या माध्यमातून एक वन विंडो खिडकी, वन विंडो सिस्टीम जर आपण लॉन्च केली तर शेतकऱ्यांना जास्त फायदा होऊ शकेल. कारण असं काही प्लॅन करून शेती खात्यामध्ये आज काही घडत नसतं. कारण शेती खातं हे इतकं अवाढव्य आहे की कधीही कोणत्याही क्षणाला वातावरणात बदल होऊ शकतो आणि पावसाळा हा अनियमितता खूप आहे. अतिवृष्टी आहे, गारपीट आहे, कमी पाऊस आहे, रोगराई आहे, अशा अनेक संकटांना शेतकऱ्यांना सामोरं जावं लागतं. त्यातून मार्ग काढण्यासाठी कायमस्वरूपी धोरणात्मक निर्णय घेण्याची आवश्यकता आहे आणि तो विचार माझ्या मनात आहे. तो लवकरात लवकर मी त्या क्षेत्रातल्या शेतकऱ्यांशी, त्या क्षेत्रातल्या अधिकाऱ्यांशी आणि त्या क्षेत्रातल्या विमा कंपन्यांशी किंवा राज्य सरकारशी मोठमोठ्या अधिकाऱ्यांबरोबर सुरळीतपणे चर्चा करून आणि यातून एक धोरणात्मक निर्णय घेण्याच्या मनस्थितीमध्ये आहे.
बरं, आपण जर बघितलं तर कांदा हा खरं तर नेहमी चर्चेत असतो. नाशिक जिल्ह्यामध्येच कांद्याचं सर्वाधिक उत्पादन देखील होतं. मात्र कांदा निर्यात शुल्क रद्द करा किंवा अशी हमी भाव द्या अशा अनेक मागणी केली जातात. गेल्या काही दिवसांमध्ये जवळपास 40 ते 50% दर देखील घसरलेले आहेत. कांद्याबाबत काय नक्की धोरण असणार आहे तुमचं?
ते कांद्याच्या संदर्भामध्ये नाशिक जिल्हाच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्हे कांदा उत्पादक आहेत आणि कांद्याचं सारखं फ्लक्च्युएटिंग मार्केट आहे. आता विधानसभेच्या काळामध्ये कांद्याला भाव भरपूर होते, बरे होते, त्यामुळे मग शेतकऱ्यांची ओरड आली नाही. लोकसभेच्या काळामध्ये कांद्याला भाव नव्हते, त्यामुळे लोकसभेला फटका या ठिकाणी बसला, मोठ्यावरून बसला. त्यामुळे कायमस्वरूपी कांद्याचं एक धोरण निर्माण करण्याची गरज आहे. परंतु ते धोरण एकट्या राज्य सरकारला घेता येणार नाही, ते धोरण आपल्याला केंद्र सरकारला बरोबर घेऊन या ठिकाणी करावं लागेल. परंतु त्याचा उत्पादन खर्च कसा कमी होईल, कमी वेळामध्ये लवकर मार्केटला कसा येईल आणि त्याला हमीभाव कसा मिळेल या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न राहणार आहेत. तर केंद्रातले मंत्रीसुद्धा मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री राहिले 10 वर्ष, त्यामुळे त्यांचा अनुभव अतिशय दांडगा आहे. आपल्या काही त्रुटी आहेत किंवा आपल्या काही अडचणी आहेत, या सर्व एकत्रित कलेक्ट करून आणि मी त्यांच्याबरोबर दिल्लीला जाऊन बसणार आहे, त्यांची चर्चा करणार आहे आणि त्यातून लवकरात लवकर धोरणात्मक निर्णय कसा घेता येईल आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा कसा मिळेल हा माझ्यासमोर या ठिकाणी फार मोठं आव्हान आहे आणि हा प्रश्न आहे, तो लवकरात लवकर सोडवण्याचा मी प्रयत्न करतो.
एक जर आपण बघितलं तर शेतीविषयक अभ्यासक्रम असेल किंवा हे काही करणं गरजेचं असं तुम्हाला वाटतं, म्हणजे नेहमी तर हा चर्चेत येतो, मग त्याची अंमलबजावणी कुठेतरी होत नाही.
नाही, हा तो विषय अतिशय परफेक्ट आहे. तुम्ही शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्याशी बोलणार आहे. ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याच्या मुलाला शेती हा विषय माहिती आहे, परंतु शहरी भागातला जो मुलगा आहे त्याला टमाटे कुठे येतात, त्याला कांदा कसा होतो, त्याला ऊसाच्या पिकाला काय म्हणतात, त्याला <coughs> कपास, भुईमूग, सोयाबीन या पिकांची परिस्थिती काय आहे, हे कसं उत्पादन होतं, किती उत्पादन होतं आणि त्यावरती संपूर्ण जनजीवन अवलंबून आहे. अशा प्रकारचं जनरल नॉलेज, ज्ञान हे शहरी भागातल्या मुलांना मिळावं म्हणून जवळपास शालेय शिक्षणामध्ये सर्वच क्षेत्रामध्ये शालेय शिक्षणामध्ये एक अभ्यासक्रम त्या ठिकाणी देण्याची आवश्यकता आहे आणि तो शालेय शिक्षण मंत्री आणि मी एकत्र बसून आम्ही तो निर्णय घेऊ आणि तशा प्रकारचं एक चांगल्या प्रकारचा धडा किंवा विषय हा शालेय शिक्षणामध्ये समाविष्ट करण्यासाठी आपण त्यांना आग्रह राहू.
बरं, एक जर आपण बघितलं तर शेतीविषयक विकास दर कमी जास्त होत असतो, तर यामागची काय कारणं वाटत आहेत, याबाबत काही धोरण किंवा इतर काही विचार?
नाही, या मागची कारणं फक्त एकच आहे की अनेक वेळा विकास दर कमी जास्त होण्याची कारणं वातावरणामधले बदल आहेत, रोगराई कधी काय येईल काही सांगता येत नाही. ज्याप्रमाणे आपलं कोविड आलं आणि अचानक संपूर्ण समाजावर एक मोठं संकट निर्माण झालं, त्याप्रमाणे शेतीवरही कमी जास्त प्रमाणात संकटे येत असतात. त्यामुळे तो विकास दरावर त्याचा परिणाम होत असतो. त्यामुळे हे सगळंच सिंक्रोनाइज करण्यासाठी त्याला खूप अभ्यास करावा लागेल आणि अभ्यासांतीच हा निर्णय होईल. कारण या अगोदरही कृषी खातं होतं, या अगोदरही कृषी मंत्री होते, या अगोदरही शेतकऱ्यांच्या भावना होत्या, पण त्या संदर्भामध्ये ते कमी पडले मला असं म्हणता येणार नाही. परंतु काहीतरी वेगळं करण्याची आवश्यकता आहे आणि ते करण्यासाठी मी पुढाकार घेणार, त्यासाठी वेळ देणार आहे. आणि केंद्र आणि राज्य सरकारमधल्या शेतकरी धोरणाच्या संदर्भामध्ये अनेक शेतकऱ्यांवर बसून त्यावर काय मार्ग काढता येतो, त्या काय तोडगा काढता येईल या संदर्भामध्ये माझं कसं एकमत करता येईल असा माझा विचार आहे.
द्राक्ष असतील, टोमॅटो असतील किंवा खते देखील असतील, यामध्ये शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात फसवणूक होते. गेल्या काही दिवसांपासून अशा घटना देखील समोर येत आहेत.
तेही खरं आहे की बऱ्याचशा ठिकाणी बांधावर या ठिकाणी सौदेबाजी होते आणि शेतकऱ्यांना या ठिकाणी सुरक्षा मिळत नाही. मार्केट कमिटीमधून माल खरेदी केला तर मार्केट कमिटी सुरक्षा देते, परंतु बांधावर जर खरेदी झाली, खरेदी विक्री झाली तर खरेदी झाली तर त्या ठिकाणी शेतकऱ्यांना आश्वासन नसतं. व्यापाऱ्यांनी पैसे बुडवले कुठल्याही शेतीच्या पिकाचे तर त्याला वाली कोण नसतं. त्यामुळे त्यासाठी पण एक कायदा करण्याची गरज आहे. आणि परवाच 2 दिवसापूर्वीच मी द्राक्ष बागायतदार संघाच्या अध्यक्षांबरोबर बैठक घेतली. त्यांच्याही जवळपास 50-55 कोटी रुपये येणं आहे शेतकऱ्यांचं आणि ते एक्सपोर्ट जे काही ज्यांनी केला ती लोकं गायब झाली आहेत, त्यांच्याजवळ प्रॉपर्ट्या पण नाही आहेत. म्हणजे अशा प्रकारे एक बँक सॉल्वन्सी दिल्याशिवाय त्यांना सर्टिफिकेट द्यायचं नाही. बँक सॉल्वन्सी तेवढ्या रकमेची, जेवढ्या रकमेची बँक सॉल्वन्सी आहे तेवढ्याच रकमेचा माल त्याला खरेदी करता येईल, असं त्यामध्ये बंधन घालून काहीतरी मार्ग काढावा लागेल. आणि जे लायसन्स एक्सपोर्ट आणि इम्पोर्टचे लायसन्स दिले जातात त्याच्यावरती बंधनं घालून आणि याला आळा कसा बसेल ते मी या ठिकाणी बघणार आहे.
पीक विमा घोटाळ्याचे आरोप सध्या होत आहेत, यावर काही चौकशी केली जाते काय?
नाही, याबाबत चौकशी मी अजून बघितलं नाही, परंतु बऱ्याच ठिकाणी पीक विमा घोटाळ्याचे आरोप झालेले आहेत. NA प्लॉटवरती काही पीक विमा उतरवले आहेत, बऱ्याच भानगडी आहेत आणि बोगस या ठिकाणी त्यांनी पैसे काढून घेतले आहेत असं लोकांच्या तक्रारी आहेत. हाऊसमध्येही अनेक आमदारांनी या गोष्टी सांगितलेल्या आहेत, पण याची सविस्तर चौकशी करून चौकशीचा अहवाल आल्यानंतर मी आपल्याशी सविस्तर बोलेन.
गेल्या 2-3 दिवसापासून अवकाळी पाऊस हा होतोय, पंचनामे तात्काळ करा अशी मागणी ही केली जाते.
नाही, अवकाळी पाऊस झाला म्हणजे नुकसानच झालं असं नाही म्हणता येत. काही पिकांना तो अवकाळी पाऊस फायद्याचा पण आहे आणि काही पिकांना तोट्याचा पण आहे. प्रामुख्याने आपल्या जिल्ह्यामध्ये द्राक्षबाग मोठ्या प्रमाणात होतो. द्राक्षबाग पाऊस पडला पडला लगेच त्याचे इफेक्ट जाणवत नाही, 2-3 दिवस जावे लागतात क्रॅक डेव्हलप होण्यासाठी आणि क्रॅक डेव्हलप झाले का मग त्यात पंचनामे करावे लागतील. परंतु प्राथमिक अहवाल जो आहे तो किती एकरावर पाऊस पडला, किती एकर क्षेत्र भविष्यकाळात बाधित होण्याची शक्यता आहे, अशा प्रकारचा अहवाल मी शेतकी अधिकाऱ्यांकडून मागवलेला आहे आणि एक 4-8 दिवसामध्ये तो येईल. परंतु अकोल्याला मी जेव्हा गेलो त्यावेळेस विदर्भामध्ये जो पाऊस झाला तर त्या शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला हरभऱ्याला आणि बाकीच्या पिकांसाठी तो पोषक आहे पाऊस, त्याने आमचं काही फार नुकसान झालेलं नाही. अद्यापर्यंत कुठल्याही शेतकऱ्याने नुकसान झालं आहे आमचं अशा प्रकारचा अर्जही केला नाही, अशा प्रकारची मागणी केली भरपाईची. त्यामुळे अजून काही ठिकाणी नुकसानीचे पंचनामे किंवा नुकसानीचे इफेक्ट या ठिकाणी यायचे आहेत, ते करण्यासाठी मी शेतकरी अधिकाऱ्यांना, शेतकी अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत की लवकरात लवकर तुम्ही हे सगळे सर्वे करा आणि माझ्याकडे रिपोर्ट पाठवा.
एकंदरीत आपण जर बघितलं तर अनेक धोरणंही आणायचे आहेत, अभ्यासक्रमात देखील शेतीविषयक नवीन काही आणता येईल का याचा आमचा प्रयत्न असं त्यांनी म्हटलंय. एकंदरीत काय आता हे नवीन वर्ष जे आहे ते शेतकऱ्यांसाठी अच्छे दिन घेऊन येईल अशीच आपण अपेक्षा देखील करूयात. कॅमेरामन विकी पवार, प्रांजल कुलकर्णी, NDTV Marathi, Nashik.